सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
संपूर्ण राज्यात वकिलांवर होत असलेल्या हल्ल्यांच्या पार्श्वभूमीवर Bar Council of Maharashtra and गोवाने तीव्र भूमिका घेतली आहे. या हल्ल्यांचा निषेध नोंदवीत वकील संरक्षण कायदा तातडीने लागू करण्याची मागणी करण्यात आली असून काही दिवसांपूर्वी अहमदनगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यात एका साक्षीदाराने उलट तपासणी दरम्यान चिडून वकिलावर प्राणघातक हल्ला केला होता. म्हणून या घटनेच्या निषेधार्थ आज Dhule बार असोसिएशनने लाल रंगाच्या फिती लावून घटनेचा निषेध नोंदविला असल्याची माहिती Dhule जिल्हा बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल पाटील यांनी यावेळी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
ते सकट म्हणून एक वकील साहेब होते, त्यांनी मेहरबान कोर्टात उलट तपास घेतला. उलट तपासात लोकांना पक्षकाराला वाचवण्यासाठी काही प्रश्न विचारायला लागतात. ते प्रश्न विचारल्याचा राग आला आणि काही गुंडांनी त्यांना कोर्टाच्या बाहेर मारहाण केली. त्यामुळे बार काउन्सिलने निर्णय घेतला की या घटनेचा निषेध करायला पाहिजे. आधी काम बंदचा निर्णय घेतला होता, परंतु त्याच्यात बदल केला आणि लाल फिती लावून काम करायचं ठरलं. त्याप्रमाणे आज आम्ही लाल फिती लावून काम करतोय आणि आमच्या मागण्या आहेत की ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट लवकरात लवकर मंजूर व्हावा आणि तो ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्टचा मसुदा आधी वकिलांना दाखवावा आणि वकिलांकडनं व्हेरीफाय करून मग त्याचं कायद्यात रूपांतर करावं, अशी आमची मागणी आहे. त्याच्यासाठी आज आम्ही लाल फिती लावून कोर्टाचं कामकाज करतोय आणि लोकांना सहकार्य करतोय.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, Dhule.